स्पर्श लहान मुलांचे हॉस्पिटल बदलापूर पूर्व घोरपडे चौक या ठिकाणी जे काही मेडिकल आहे ग्राउंड फ्लोअरला, त्या मेडिकलला भीषण आग लागली. कारण हे फ्रीज आपण बघत आहात की ह्या फ्रीजमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याची माहिती मिळते आहे. तीन साडेतीनच्या सुमारास आग लागली आणि आपण बघत आहात की अद्यापही आग जी आहे तिच्यावर नियंत्रण मिळवण्यात आलंय. मात्र तरी सुद्धा ही आग एवढी भीषण आग आहे की वरती ग्राउंड ग्राउंड फ्लोअरवरून वरती आपण जर बघत असाल तर फर्स्ट फ्लोअरला स्पर्श लहान मुलांचे हॉस्पिटल आहे आणि त्या ठिकाणी ही आग पसरलेली आहे. तिला विझवण्याचं काम जे आहे अग्निशमन दलाचे कर्मचारी यांच्या माध्यमातून सध्या सुरू असलेलं बघायला मिळतंय. गेल्या कित्येक दोन तासांपासून आपण बघत आहात ही आग जी आहे विझवण्याचं काम सध्या सुरू आहे. तीन अग्निशमन दलाच्या ज्या काही गाड्या आहेत, पाण्याच्या गाड्या, त्या आधी येऊन गेल्या आणि आता चौथी गाडी जी आहे ती आलेली आहे. तरी सुद्धा ही आग जी आहे ती आटोक्यात येत नाहीये. मात्र आता नियंत्रण मिळालं आहे आगवरती, पण एवढी भीषण आग आहे की अजूनही काही ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये आग बघायला मिळते आहे. स्पर्श हॉस्पिटलमध्ये जे काही रुग्ण होते, लहान मुलं होते, तर त्यांना देखील बाजूलाच शिफ्ट करण्यात आलेला आहे. आपण बघतोय आज आता सुद्धा जे आहे ही आग विझवण्याचं काम सुरू आहे. जे मेडिकल स्टोअर आहे, खाली फार्मसी स्टोअर आहे, त्या स्टोअरमध्ये अजूनही थोड्याफार प्रमाणात मध्ये जे आहे आग आहे. आणि हे आहेत आपले खरंच रिअल हिरो, जे आपले अग्निशमन दलाचे कर्मचारी आहेत, जे मध्ये जाऊन त्यांचं काम जे आहे प्रामाणिकपणे करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. तर रात्रीच्या सुमारास ही आग लागली जेव्हा सगळे साखर झोपेत होते आणि त्याच वेळेला ही माहिती मिळाली. आणि आता ठिकाणी जे आहेत आग विझवण्याचं काम सध्या सुरू आहे. मात्र आजूबाजूला काही रहिवासी देखील राहतात, पण त्यांच्या घरामध्ये वगैरे ही आग जी आहे ती पसरलेली नाही. फक्त जे स्पर्श हॉस्पिटल आहे जे फर्स्ट फ्लोअरलाच आहे या फार्मसीच्या वरती, तर त्या ठिकाणी ही आग जी आहे पसरलेली आहे. जायचं तिकडे जाऊया लांबून. आपण बघत आहात की तीन गाड्या ज्या आहेत पहिलेच येऊन गेलेल्या, आता चौथी गाडी सुद्धा जी आहे पाण्याची आलेली आहे.
बघितलं तुम्ही काही? कुठे राहतात? बोलणार? मध्ये काय आता व्यवस्थित आहे ना? तुमची माहिती द्या, तुम्ही कोण आहात आणि काय बघितलं?
आम्ही हॉस्पिटलचा स्टाफ आहोत, स्पर्श हॉस्पिटलचा.
ओके,
आमच्या इथे पूर्ण त्यांना धूर धूर झाला. आमचे फायर ब्रिगेड जे आहे, आमचे ते अलार्म आहे, ते वाजायला लागले. मग मावशीने वगैरे बाहेर जाऊन चेक केलं, पूर्ण धूर धूर होता. मग ह्यांनी सगळं पेशंटला घेतलं आणि सरळ खाली आले. बिल्डिंगचे लोक पण खाली आलेले होते. आणि जे आमच्या तीन पेशंट होते, छोटे बच्चू होता एक आणि दोन पेशंट होते. मग छोट्या बच्चू आणि सगळे त्यांना शिफ्ट केलं घरी, त्यांच्या त्यांच्या ते गेले सुखरूपमध्ये. म्हणजे काही कोणाला त्रास झालेला नाहीये बच्चूंना.
तुम्ही सगळे नाईट शिफ्टला होतात का इथे?
हा, ह्या दोन सिस्टर नाईटला होत्या आणि मावशी होती नाईटला.
मावशी, काय काय तुम्ही बघितलेलं? आग लागली होती काही?
हो, खाली उतरलं तेव्हा इकडे आग लागलेली फक्त बघितलं. मग हे लोक तोपर्यंत खाली आले आणि अग्निशामकवाल्यांना फोन केलं त्यांनी.
किती वाजता घडलं, काही माहिती मिळाली?
हे सव्वा तीनला, रात्री सव्वा तीनला
सव्वा तीनला रात्री. त्या मुला लहान मुलांना कुठे शिफ्ट केलंय?
त्यांच्या घरी पाठवलं.
त्यांच्या घरी घरी म्हणजे ते छोटं बच्चू असतं, त्यांच्या आई वडील इथे नसतात, पण ते जवळच राहत असल्यामुळे त्यांना कॉल करून ते बच्चू घरी गेलं. किती दिवसाचं होतं ते? नऊ दिवसाचं बेबी होतं.
नऊ दिवसाचं नऊ दिवसाचं बाळ होतं.
हो. आणि
ॲक्च्युली हॉस्पिटलला सायलेन्सर वाजला तर आम्ही बघितलं, थोडंसं धूर चाललेला, म्हणून मग आम्ही खाली बघितलं, कॅमेरा चेक केला, तर त्यामुळे मग आम्हाला ते लक्षात आलं की कुठेतरी काहीतरी झालंय. मग इथे जरा दोन जेंट्स दिसले, ते इथे पळत होते. मग त्यांना आम्ही इथून वरून विचारलं की काय झालं, तेव्हा त्यांनी सांगितलं इथे आग लागली. मग आम्ही पेशंटला घेऊन खाली आलो.
हॉस्पिटलमध्ये पण पूर्ण आग लागली आहे?
नाही नाही नाही, धूर धूर यायला लागला. हा, म्हणून आम्ही हॉस्पिटल आधी चेक केलं की हॉस्पिटल नाही, काही नाही, काही नाही झालं, काही नाही.
नुकसान नाही झालं ना हॉस्पिटलचं काही नुकसान नाही? आपण बघत आहात की रुग्ण व्यवस्थित आहे, काळजी करण्याचं काही कारण नाहीये. आणि ह्या ज्या काही स्टाफ आहे त्यांचं पण खरंच कौतुक केलं पाहिजे की त्यांनी सतर्कता दाखवली आणि लवकर जे पेशंट होते, रुग्ण होते, त्यांना लवकर त्यांनी स्थलांतरित केलं तिथून. आणि आपण जर बघत असाल तर काही सुदैवाने काही जीवितहानी जी आहे आपल्याला या ठिकाणी झालेली बघायला मिळत नाहीये, कारण आग खूप मोठी होती, पण हिच्यावरती नियंत्रण जे आहे अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी मिळवलेलं आहे. आले का ते? आ हा बोलते ना, असं घेऊ खरं नाही, राहू द्या ना. बरं ठीक आहे, करा.